येथे उपस्थित मान्यवरांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, माझे आवडते शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी म्हटलं होतं, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही. आणि म्हणूनच कोणतंही स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहावं. स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन. असे म्हणतात, मनी वसे ते स्वप्नी दिसे. इच्छा, आकांक्षा, ध्येयाची वाट असतात स्वप्न. मलाही स्वप्न पडतात. कल्पनेपेक्षा वास्तवातल्या ध्येयाचे मार्ग असतात माझी स्वप्न. मला कधी सचिन तेंडुलकर प्रमाणे मैदान गाजवावेसे वाटते, तर कधी लता दीदी सारखे गोड गळ्याने गावेसे वाटते, तर कधी हातात शस्त्र घेऊन देशाच्या रक्षणासाठी सैनिक व्हावेसे वाटते, तर कधी ज्ञान आणि संस्काराचा फूल बनून शिक्षकांच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते. वाटते मज पंख लावूनी आभाळात उंचच्या उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातूनी खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार आणि करिअरची स्वप्न अक्षरशः जगतो आणि ध्यासाने पूर्णही करतो. पण नोकरी, घर, संसार, संस्कार हे तर आपल्या जीवनाच्या कर्तव्याचा एक भाग आहे. म्हणूनच मी त्याहीपेक्षा वेगळे स्वप्न पाहते. होय, माझे स्वप्न आहे या समाजातला एक चांगला माणूस बनण्याचे. आपल्या सगळ्यांचंच आयुष्य प्रचंड धकाधकीचं होत चाललेलं आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस माणुसकीला, मानवतेला पारखा होत चाललेला आहे. संवेदना हरवत चाललेल्या आहे. लक्षात ठेवा, चांगली व्यक्ती बनणे हा आयुष्यभराचा प्रवास आहे. प्रगती करण्यावर लक्ष केंद्रित करा, पण परिपूर्णतेवर नाही. सातत्यपूर्ण प्रयत्न, संयम आणि आत्मचिंतनाने तुम्ही तुमच्या समाजात सकारात्मक प्रभाव टाकू शकता आणि समाजात एक चांगली व्यक्ती बनू शकता. आपण समाजात राहतो. माणूस हा समाजशील प्राणी आहे. समाजाशिवाय काय ते माणसाचे अस्तित्व? आपण नेहमी कृतज्ञता आणि सकारात्मकता जोपासून जीवनातील प्रत्येक चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तसेच स्वयंसेवा करून इतर गरजूंची मदत केली पाहिजे. चांगल्या व्यक्तिमत्वाचे हजारो पैलू आहेत.
संस्कार शिकवता येत नाहीत, त्या नेणिवेत असतात, तर सवयी, शिष्टाचार शिकवता येतात, त्या जाणीवेत असतात. लहानपणी वक्तृत्व स्पर्धेसाठी चारित्र्य संवर्धन हेच खरे शिक्षण असा विषय होता. तेव्हा मला त्याचा अर्थ कळालाच नव्हता. आता मला कळतं ते असं की झाडाची पानं आणि मुळं यांचा जो संबंध आहे तोच संबंध चारित्र्य आणि व्यक्तिमत्व यांचा देखील आहे. माणसाचे खरं सौंदर्य ही मुळंच ठरवतात. म्हणूनच आज मुळांना म्हणजेच नीतिमूल्यांना माणसाने तिलांजली दिलेली आहे. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पायदळी तुडवल्या जात असताना मला माझे माणूस, चांगला माणूस बनण्याचे स्वप्नही खडतर वाटत आहे. मी खूप लहान आहे आणि मी बघितलेले हे स्वप्नही त्या मानाने खूप मोठे आहे. पण पण मी हे स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि म्हणूनच माझी बलस्थानं आणि उणिवा यांचा समतोल साधत धैर्याने आणि ध्यासाने मी माझ्या स्वप्नांकडे वाटचाल करणार आहे. जे जे उदात्त मंगल सुंदर, त्या त्यासाठी मी सदैव तत्पर, या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नाला गवसणी घालायची आहे. पूज्य महात्मा गांधीजी आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते. श्रमाबद्दल आदर आणि मानवाबद्दल प्रेम या उक्ती व कृतीतून मला घडत जायचे आहे. नोकरी आणि करिअरची स्वप्न तर मी साकार करणारच आहे, पण खरे मी पाहिलेले स्वप्न आयुष्यभर गुलाबाच्या फुला फुलाप्रमाणे जपणार आहे आणि त्याचा सुगंध सदैव दरवळत ठेवणार आहे. जय हिंद. धन्यवाद.